आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहवा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती सत्तावीस जून दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा समोरील बिलायकोनला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट अखिल क्लासेस चॅनल मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सभ सविस्तर आपण सरकारी कर्मचारी असल्यास किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रममध्ये काम करत असल्यास ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे केंद्र सरकारने पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल केला आहे जे आता काही कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या फायद्यापासून वंचित ठेवू शकेल त्याचवेळी सरकारने नैसर्गिक वाढीसंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे ज्यामुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल नवीन नियम काय आहे पूर्वी काय नियम होता जबाबदारी वाढली नैसर्गिक वाढीबद्दल मोठा निर्णय हा बदल का आवश्यक होता नवीन नियम काय आहे बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा पेन्शन दुरुस्ती नियम दोन हजार पंचवीस यांना अधिसूचित केले आहे या अंतर्गत जर ए एक एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने नंतर पी यस यूमध्ये सामील झाले आणि गैरवर्तनामुळे डिसमिसल किंवा काढून टाकले गेले तर त्याला पेन्शन आणि सेवानिवृत्तीचे फायदे मिळणार नाहीत या नियमात असेही म्हटले आहे की अशा कर्मचाऱ्यांमध्ये पी एस यूने केलेल्या कारवाईचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाने केला जाईल पूर्वीनी काय नियम होता पूर्वीच्या नियमानुसार कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात काम करत असताना त्यांना डिसमिस केल्यावर सेवानुक्तीचे फायदे मिळवत असत हा फायदा थांबवू शकणाऱ्या नियमामध्ये कोणतीही तरतूद स्पष्ट नव्हती हा नियम केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन नियम दोन हजार एकवीस अंतर्गत लागू आहे जो एकतीस डिसेंबर दोन हजार तीनपर्यंत नियुक्त केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यावर प्रभावी आहे आय एस आय पी एस आय एफ एस रेल्वे प्रासंगिक किंवा दै दैनंदिन व कर्मचारी वगळता जबाबदारी वाढली ह्या दुरुस्तीनंतर पी एस यूमध्ये सामील झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची जबाबदारी आणि पारदर्शकता आणखी वाढली आहे आता डिस्मिसल किंवा शिस्तबद्ध कारवाईनंतर पेन्शनची हमी नाही नैसर्गिक वाढीबद्दल मोठा निर्णय केंद्र सरकारने ह्या कल्पनेच्या वाढीवर मदत निर्णय घेतला आहे यापूर्वी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुढील वाढीचा एक जुलै किंवा एक जानेवारी फायदा मिळाला नाही आता ह्या नवीन निर्णयानंतर अशा कर्मचाऱ्यांना न्यासचा फायदा देखील मिळेल ज्यामुळे त्यांची पेन्शनची रक्कम वाढेल हा निर्णय अशा कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देईल ज्यांना केवळ एका एक दिवसामुळे पगाराची भाडेवाढ चुकली आहे हा बदल का आवश्यक होता सरकारी सेवेत काम करताना पी एस यूमध्ये काम करताना शिस्त राखणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे त्याचवेळी कर्मचाऱ्यांना नैसर्गिक वाढीशी संबंधित दिलासा यासारख्या न्या न्याय फायदे देखील मिळावेत